आदिवासी आरक्षणाला धक्का देणारे सर्व निर्णय मागे घ्या, या मागणीसाठी डॉक्टर हिनाताई गावित यांच्या नेतृत्वात निघाला धडक मोर्चा. हजारोंच्या उपस्थितीने मोलगी परिसर दणाणला. ज्या जाती जमाती आदिवासी निकषात बसत नाहीत, आदिवासींच्या व्याख्यात बसत नाहीत, त्या जाती जमातींनी बेकायदेशीरपणे आदिवासी आरक्षण मिळवून घेण्यासाठी स्वतःला आदिवासी म्हणवून घेण्याची स्पर्धा सुरू केली आहे. आदिवासी समाजात बेकायदेशीरपणे प्रवेश करू पाहणाऱ्या सर्वांनाच आपण संघटितपणे विरोध करण्याची गरज आहे आणि त्यासाठी समस्त आदिवासी समाजाने पक्ष, संघटना आणि सर्व मतभेद विसरून एकतेची ताकद दाखवावी. सरकारने कोणत्याही परिस्थितीत आदिवासींच्या हक्कावर गदा आणणारे असे कोणतेही निर्णय घेऊ नयेत आणि आदिवासींचे हक्क अबाधित राहावे, ही मागणी करण्यासाठीच आजचे जनआक्रोशन आंदोलन आयोजित करण्यात आलं आहे. या शब्दात संसदरत्न माननीय खासदार डॉक्टर हिनाताई गावित यांनी समस्त आदिवासी बंधूंना आवाहन केलं. अनुसूचित जमातीचे आरक्षण अबाधित राहिलं पाहिजे. आमच्या आरक्षणाला धक्का लागणारे सर्व निर्णय मागे घ्या. यासह विविध मागण्यांसाठी सातपुडा आदिवासी आरक्षण बचाव समितीच्या वतीनं आदिवासी युवा नेत्या, संसदरत्न माजी खासदार डॉक्टर हिनाताई गावित यांच्या नेतृत्वात आज दिनांक 23 सप्टेंबर 2025 रोजी रविवारी सकाळी ठीक 11 वाजता अप्पर तहसीलदार कार्यालयावर आदिवासी आरक्षण बचाव धडक मोर्चा नेण्यात आला. तसेच एकदिवसीय धरणे आंदोलन करण्यात आलं. या मोर्चाला हजारोंच्या संख्येने उपस्थित आदिवासी बांधवांनी दिलेल्या घोषणेमुळे संपूर्ण मलगी परिसर दणाणून गेला. आरक्षणातील घुसखोरी थांबवा या अर्थाचे घोषवाक्य लिहिलेले फलक शेकडो जणांच्या हातात झळकत होते. विश्रामगृहाच्या आवारात मोर्चाचं रूपांतर सभेत झालं. त्याप्रसंगी डॉक्टर हिनाताई गावित यांनी सर्वांना संबोधित केले. मोर्चाच्या अग्रभागी तसेच व्यासपीठावर भाजपाचे माजी जिल्हाध्यक्ष नागेश कुमार पाडवी, जिल्हा परिषदेचे माजी सदस्य कीर सिंग वसावे, प्रताप वसावे, सी.के. पाडवी, धनसिंग वसावे, रुषाबाई वळवी, रामसिंग वळवी, ॲडव्होकेट रूपसिंग वसावे, ॲडव्होकेट संग्रामसिंग पाडवी व अन्य मान्यवर व्यासपीठावर होते. अशोक राऊत, दिलीप सरी, ज्योतिताई सरपंच मोलगी, रंजना राऊत सरपंच बर्डी, मनोज तडवी माजी सरपंच, नटवर पाडवी, जगदीश वसावे, किशोर पाडवी, सांगल्या वसावे, सुनील रहासे, सुभाष पावरा, कालुसिंग पाडवी, जयमल पाडवी, अनिल पाडवी, मुकेश वळवी, उमेश पाडवी, किसन नाईक, किरण पाडवी, रुषाबाई वळवी सरपंच, रखमाबाई वळवी जमना सरपंच, वीरसिंग पाडवी, मुकेश वसावे, फत्तेसिंग वसावे, विविध पक्ष, विविध संघटना, संस्था, पदाधिकाऱ्यांसह आदिवासी समाजबांधव या प्रसंगी मोठ्या संख्येने उपस्थित होते. अप्पर तहसीलदार यांनी व्यासपीठाजवळ येऊन सर्व मोर्चेकरांच्या वतीनं देण्यात आलेलं निवेदन स्वीकारले.
अनुसूचित जमातीचे आरक्षण अबाधित राहिलं पाहिजे. आरक्षणावर कुठलाही डाव सहन केला जाणार नाही. आदिवासी विद्यार्थी व बेरोजगारांचे हक्क सुरक्षित ठेवा. आमच्या आरक्षणाला धक्का देणारे सर्व निर्णय मागे घ्या. घटनात्मक अधिकारांशी छेडछाड बंद करा. या मागण्यांचा निवेदनात समावेश आहे. दरम्यान उपस्थित मान्यवरांनी देखील मोर्चाला संबोधित केले व आवाहन केलं की आदिवासी आरक्षणावर गदा आणली जात असेल तर आपण संघटन राहिलं पाहिजे आणि सामाजिक शक्ती प्रदर्शन घडवणं काळाची गरज आहे. आदिवासी एकत्र येऊ शकले नाहीत म्हणून अन्य लोक वरचढ होतात, त्यासाठी सामाजिक एकता दाखवावी लागेल. आरक्षणाची लढाई चालू असतानाच जय वाळवी यांची हत्या होते, यामागे जातीद्वेष दिसतो. जो ग्रुप या घटनांच्या पाठीशी असल्याचे स्पष्ट दिसत आहे त्यांची चौकशी करा, SIT नेमा, मकोका लावून कारवाई करा, अशा मागण्या याप्रसंगी अन्य संघटनांच्या पदाधिकाऱ्यांकडून मांडण्यात आल्या.
मोलगी या ठिकाणी आज आम्ही सर्वपक्षीय आणि विविध आदिवासी सामाजिक संघटनांनी मिळून एकत्रितपणे एक जन आक्रोश मोर्चा काढला होता. महाराष्ट्रामध्ये वेगवेगळ्या जातीचे लोक आज आदिवासींमध्ये आरक्षणाची मागणी करत आहे. इतकी वर्ष वेगवेगळ्या आरक्षणामध्ये असताना देखील आज अचानक आदिवासींमध्ये आरक्षण त्यांना मिळावं म्हणून काही वेगवेगळे आदिवासींमध्ये घुसण्यासाठी काही समाज आज मागणी करताय आणि त्याला विरोध म्हणून, निषेध म्हणून आज आम्ही वेगवेगळे आदिवासी संघटना आणि सर्व विविध पक्षाचे कार्यकर्ते, पदाधिकारी असा आज आम्ही मोर्चा काढला होता. आदिवासींना मिळालेलं आरक्षण, संविधानिक जे आरक्षण आहे, राज्यघटनेमध्ये स्पष्टपणे आदिवासी कोणाला म्हणावं आणि कोण आदिवासींमध्ये आरक्षण घेऊ शकतात याचा स्पष्टपणे उल्लेख हा राज्यघटनेमध्ये झालेला आहे. असं असताना देखील काही समाज हे जबरदस्ती आम्ही आदिवासी आहोत, आम्हाला आदिवासींचं आरक्षण मिळालं पाहिजे अशी जी मागणी करत आहे त्याला आज विरोध म्हणून आम्ही जन आक्रोश मोर्चा आज काढलेला होता. शासनाकडे आम्ही ही मागणी करतो की आदिवासी जे आहे त्यांच्यावर कुठलाही अन्याय होऊ नये आणि या बोगसांना आदिवासीमध्ये आरक्षण देऊ नये अशी मागणी शासनाकडे आम्ही करतो.
पल्लवी प्रकाशकर यांचा रिपोर्ट.